नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
श्रीराम नवमी उत्सवाच्या नियोजनासाठी समितीची बैठक. वाडा तालुका श्रीराम नवमी उत्सव समितीच्या वतीने श्रीराम मंदिर वाडा येथे श्रीराम नवमी उत्सवासाठी नियोजन बैठक घेण्यात आली. या बैठकीत सकल हिंदू समाजाला आयोजकांच्या वतीने एकत्र येऊन हा उत्सव जल्लोषात नियोजनबद्ध कायद्याच्या नियमानुसार साजरा करण्यात येईल असे आवाहन करण्यात आले. या बैठकीला आयोजकांच्या जोडीला मोठ्या संख्येने रामभक्त व सखलजन उपस्थित होते. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरोची रिपोर्ट.
आज सकल हिंदू समाज श्रीरामनवमी उत्सव वाडा तालुका समितीतर्फे श्रीरामनवमीचा जल्लोष करण्यासाठी, श्रीरामांचा जल्लोष करण्यासाठी आज इथे वाडा श्रीराम मंदिर देवस्थान येथे बैठकीचं आयोजन केलं होतं. आपल्यासोबत आहेत शुभम पष्टे साहेब. तुमचं मी इंडिया न्यूज अठ्ठावीसमध्ये प्रथमतः स्वागत करतो. हा जो उत्सव आपण सुरू करतोय आणि सुरू आहेच, पण जल्लोष झाला पाहिजे, श्रीरामांचा जल्लोष झाला पाहिजे. हा जो उत्सव आपण सुरू करणार याबद्दल तुम्ही काय सांगाल?
श्रीराम उत्सव आपण अ, गेले भरपूर वर्ष आपण साजरा करतोय, पण अ, आत्ताची जी तरुण पिढी आहे ह्या उत्सवामध्ये साजरी होत नाही. गेले वारकरी संप्रदाय पहिल्यापासून साजरा करतोय, पण आत्ताची पिढी ह्या अ, स उत्सवामध्ये सा एकत्र आली पाहिजे. यानिमित्त आपण सकल हिंदू समाज वतीने पूर्ण वाडा तालुक्याचा आपण एक रा श्रीरामनवमी उत्सव आपण साजरा करण्याचा एक प्रयत्न करतोय. या निमित्ताने आपण एक आज नियोजनाची बैठक झालीच, तर या नियोजनाच्या बैठकीमध्ये आपण मार्ग ठरवले, आपण काय नियोजन करण्याचं.
श्रीरामनवमी उत्सव समितीच्या वतीने आज आपल्यासोबत आहेत भरतजी गायकवाड. तुमचं इंडिया न्यूज अठ्ठावीसमध्ये मी स्वागत करतो. आज हे जो उत्सव पुनश्च जल्लोषाने स्वागत करणार आहेत तुम्ही, तर काय सांगाल याबद्दल?
जय श्रीराम. येत्या रामनवमीच्या दिवशी आपण अ, सकल हिंदू समाज वाडा तालुक्याच्या वतीने श्रीराम महोत्सव मोठ्या संख्येने साजरा करत आहोत. त्यासाठी मी आवाहन करतो सगळ्या हिंदू समाज अ, समाजातील तरुण, ज्येष्ठ नागरिक, सगळ्या महिलांना की मी आवाहन करतो की आपण सर्वांनी मोठ्या संख्येने या हिंदू समाजाच्या उत्सवामध्ये, या राम जन्माच्या उत्सवामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हाल अशी मी अपेक्षा बाळगतो. जय श्रीराम.
प्रमुख असलेल्या श्रीराम नवमी उत्सवासाठी वाडे शहर आणि संपूर्ण तालुकाभर एक चांगला कार्यक्रम आयोजित करण्याचं आपण सर्वांनी निश्चित केलेलं आहे. ह्या कार्यक्रमामध्ये येत्या बुधवारी सव्वीस तारखेला साडेसहा वाजता राम मंदिरमध्ये पुन्हा एकदा बैठकीचं आयोजन आपण करत आहोत आणि या बैठकीमध्ये आपण आपल्या परीने अधिकाधिक लोकांना एकत्र करून हा कार्यक्रम कसा जास्तीत जास्त चांगला होईल याचा प्रयत्न आपण सर्वांनी करायचा आहे. पुन्हा एकदा सर्वांना माझा जय श्रीराम.